जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या 367व्या जयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं अभिवादन. आज धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांची 367वी जयंती आहे. त्यानिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौक येथे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे व उत्सव अध्यक्ष सुभाष पवार यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ माता की जयच्या घोषणांनी छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर दणाणून सोडला.
गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिता गे शहाजीच तूही. जसा चौविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जना.
या प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, राजन जाधव, गोवर्धन गुंड, अमोल शिंदे, रवी मोहिते, प्रताप चव्हाण, नाना भोईटे, माऊली पवार, प्रकाश ननवणे, अंबादास शेळके, उत्सवाध्यक्ष सुभाष पवार, शिवाजी वाघमोडे, अनंत जाधव, उज्ज्वल दीक्षित, वैभव गंगणे, विवेक फुटाणे, प्रकाश डांगे, सचिन गुंड, विजय पुकाळे, जीवन यादव, प्राध्यापक संजय जाधव, ब्रह्मदेव पवार, सदाशिव पवार, मतीन बागवान, हरिभाऊ सावंत, बजरंग जाधव, राजाभाऊ आलुरे, प्रीतम परदेशी, जितू वाडेकर, अंबादास सपकाळ, गोटू पवार, विजय पोखरकर, देविदास घुले, सचिन स्वामी यांच्यासह तमाम शंभूप्रेमी यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.